नमस्कार, आमच्या Happy Houseमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला एम. जी. परुळेकर मित्रमंडळ CBSE school इथे घेऊन आलेले आहे. माझ्या दोन्हीही मुली ह्या शाळेतून पासआउट झालेल्या आहेत. छोटी आता 10वीला आहे. मला एक आज चांगली संधी चालून आलेली आहे, ती म्हणजे तुम्ही पाहिलं असेल सगळ्या शाळेमध्ये इतर थिअरी नॉलेज मिळतं, परंतु ह्या शाळेमध्ये आज नीना टीचर माझ्यासोबत आहेत, ज्या प्रिन्सिपल आहेत. त्यांनी एक चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. मुलांना मेडिकल नॉलेजविषयी सब्जेक्ट आहे, परंतु तो प्रॅक्टिकली मुलांपर्यंत, स्टुडंटपर्यंत कसा पोहोचवता येईल हा उपक्रम ते राबवण्यासाठी त्यांनी हाती घेतलेला आहे. आज ह्या शाळेमध्ये कार्डियक ॲम्ब्युलन्स त्यांनी बोलावलेली आहे आणि मला माझं भाग्य आहे की माझ्याच मुलींच्या शाळेमध्ये ते ॲम्ब्युलन्सविषयी डिटेल सांगण्यासाठी आमंत्रित केलं गेलेलं आहे. मॅडम, तुम्ही मला ही संधी दिली त्याबद्दल तुमचे मनापासून आभारी. मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. तुमच्या मनामध्ये ही संकल्पना कशी रुजली की मुलांना डायरेक्ट ॲम्ब्युलन्स शाळेमध्ये बोलवायची आणि त्याच्याविषयी नॉलेज द्यायचं?
First of all, thank you, Sister Velankani, तुम्ही इकडे आल्याबद्दल. See, basically, it is very essential for children to have knowledge about first aid training. And this is in keeping with the NEP, which is in association with the Student Health Program. Another reason why we felt it was necessary, because NEP stresses on hands-on information, that is your first-hand information and training. So this will be a very good opportunity. Another reason is normally when we talk about medical facilities, there's always a phobia. The moment you hear the word ambulance, there's always a fear. So when you talk about doctors or hospital, so this will be one small opportunity where that fear can be overcome. And in fact, children will come to know how important an ambulance is, what is the functioning, etc. Also, we hope that it will sow seeds for the future career choices that our students may make. Another important thing is when we conduct, or we, the purpose for conducting this program is to build a community enhancement program wherein our children are familiar with our community helpers, that is the doctors, nurses, the medical staff who are there at our beck and call Every time, any time, not just during the COVID period. So our children will get an opportunity to appreciate and respect the doctors, nurses, and all the entire medical fraternity. So thank you once again, Sister Velankani. Thank you, Richa, her daughter, Richa, and Rachel have been our students in the SSC school, and they've made us proud time and again. So we are really glad to have our students back with us. Thank you.
You know ambulance code number? You know ambulance code number?
What is the code number?
Code number is 108.
10.
वो डर नहीं रहा है, वो आज तुमको इंट्रोडक्शन करके दिखाने वाला है क्या क्या रहता है. ओके बाबू, तेरा नाम क्या है? तुझं नाव काय है? रेवांश. आज रेवांश आपको सब बताने वाला है.
Devansh.
हाँ, देवांश. ओके, चलो, सबको दिखता है? सगळ्यांना दिसतंय? जेव्हा कुठल्याही प्रकारची मेडिकल इमर्जन्सी असते, सडनली कोणाला हार्ट अटॅक आला, कोणी चक्कर येऊन पडलं, जर आपल्याला त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं असेल तर आपण 108 डायल करून ॲम्ब्युलन्सला बोलवतो. सपोज घरापासून जवळ असेल, ॲम्ब्युलन्ससाठी काही ऑप्शन नाही आपल्याकडे, आपल्याकडे गाडी आहे, पर्सनल व्हेकल आहे, रिक्षा आहे, आपण फटाफट पेशंटला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. आणि जर आपण ॲम्ब्युलन्स बोलावली तर ॲम्ब्युलन्समध्ये काय काय इक्विपमेंट्स असतात, काय काय इन्स्ट्रुमेंट असतात ज्याच्याने आपण पेशंटला फर्स्ट एड देऊ शकतो, ते आपण आज इन्स्ट्रुमेंटविषयी माहिती घेणार आहोत. बीपी ऑपरेटर, आपण ब्लड प्रेशर चेक करतो, हा, त्याच्यासाठी ही ब्लड प्रेशर चेक करायला मशीन असते. हे आहे मॉनिटरची स्क्रीन. ह्याच्यामध्ये पेशंटचे हार्ट बीट्स येतात. पल्स रेट आपण जे काउंट करतो ना, डॉक्टर इथे पल्स चेक करतात, ते प्रत्येक वेळा इथे चेक करता येत नाही, याच्यासाठी हे मॉनिटर आहे. फर्स्ट, ॲम्ब्युलन्समध्ये ऑक्सिजन असते. पेशंट जेव्हा बॅड असतो त्यावेळेला तो नॅचरली स्वतःहून ब्रिदिंग करू शकत नाही, त्यासाठी ॲम्ब्युलन्समध्ये फर्स्ट ऑक्सिजनची सोय केलेली असते. तुम्हाला दाखवते. आपल्याला माहिती नाही त्याला कुठला डिझीज वगैरे आहे, तर फर्स्ट आपल्या स्वतःची पण सेफ्टीसाठी आपण मास्क घालतो. काय घालतो? कोविडमध्ये वापरला का? वापरला आपण कोविडमध्ये मास्क? आपलं इन्फेक्शन दुसऱ्यांना आणि दुसऱ्याचं इन्फेक्शन आपल्याला होऊ नये म्हणून. सो प्रिव्हेंट करण्यासाठी आपण मास्क वापरणार. दुसरं, एखादी ॲक्सिडेंट केस असेल, पेशंटला ब्लिडिंग होतं, सो आपल्या सेफ्टीसाठी काय? ग्लव्ज.
बरोबर. जो पेशंटला इथे हँडल करतोय तो ग्लव्ज घालणार, कारण त्यांचं ब्लड आपल्या हाताला लागणार, एखाद्याचं इन्फेक्टिव्ह असणार. ओके, तुम्हाला मी जास्त डिटेलमध्ये जात नाही, पण HIV सारखे वेगवेगळे डिझीज असतात. सो त्याच्यापासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून आपण ग्लव्ज वापरणार. काय वापरणार? Very good. What is this? Hand sanitizer. कशासाठी वापरतो सांगा मला? प्रत्येकाच्या घरात आहे सॅनिटायझर. हातासाठी सॅनिटायझेशन. हातावरती जंतू असतात, ते जंतू मरण्यासाठी, बरोबर. पेशंटला आपण जेव्हा ऑक्सिजन लावणार, मी तुम्हाला ऑक्सिजनची बाटली दाखवते. सो ती कनेक्ट करण्यासाठी हा ऑक्सिजनचा सेट आहे जो आपण नाकात लावतो. बघितले का तुम्ही पेशंटला पिक्चरमध्ये बघतात तुम्ही? हे ऑक्सिजनचा सेट आहे जो काय सांगते, ओ ड्रेसिंग मटेरियल माहिती आहे तुम्हाला? पेशंटला जर लागलं असेल, कट झालं असेल तर आपण ड्रेसिंग करतो. कशाने ड्रेसिंग करतो आपण? कॉटन सोल्युशनने पहिला क्लीन करतो, बरोबर. नंतर मलम लावतो, जेल लावतो, बरोबर, क्रीम लावतो की नाही, आणि नंतर बँडेड करतो, रॅप करतो. हे गोळीविषयी माहिती आहे कोणाला? Anybody no? कोणती टॅबलेट आहे? डॉक्टर झाले तुम्ही? टॅबलेट डोलो आपण का वापरतो ही डोलो टॅबलेट पेन किलर का वापरतो? Fever, body pain, headache, okay. तर ती इमर्जन्सीसाठी फर्स्ट एड मध्ये टॅबलेट डोलो और पेन किलर ठेवतात. जर आपण पेशंट ओरली घेण्यासारखा असला तर आपण ओरली टॅबलेट देतो किंवा मग इंजेक्टेबल देतो. पेशंट अनकॉन्शियस असेल तर तो टॅबलेट घेऊ शकणार नाही, सो आपण काय देणार? इंजेक्शन. इलेक्ट्रॉल पावडर कशासाठी वापरतो? पेशंटला डिहायड्रेशन असेल, लूज मोशन, वॉमिटिंग असेल, बरोबर, फूड पॉयझनिंग असेल तर आपण इलेक्ट्रॉल पावडर देतो त्यांना पाण्यामध्ये मिक्स करून. कोणी घेतलंय का? सगळ्यांना
Yes. When you are weak, when you are feeling weak.
घेतलेलं आहे? पिलो होता, ओके. आता परत घेऊ नका.
ओके, बऱ्याच जणांनी घेतलेला आहे. जर डॉक्टरांनी सांगितलं तर घ्यायचं, स्वतःहून कुठलंही मेडिसिन घ्यायचं नाही. ओके, मम्मी पण देत असेल तर मम्मीला सांगायचं, पहिलं डॉक्टरला फोन करून विचार, मला डॉक्टरकडे घेऊन चल. डॉक्टरांनी सांगितलं तरच घ्यायचं, नाहीतर काय होणार? काय होणार? रिॲक्शन येणार. अननोन मेडिसिन कन्झप्शन केल्यामुळे काय होणार? रिॲक्शन होणार, राईट? हे काय आहे? चेकअप, स्टेथोस्कोप. मेन डॉक्टरांचं हे सिम्बॉल आहे, बरोबर? ह्याच्याने चेक करतात चेस्टमध्ये कफ आहे की नाही, ते बघण्यासाठी आपण स्टेथोस्कोपचा वापर करतो, राईट? आणि पोटाला लावलं की काय चेक करतात? पोटामध्ये कफ नसतो, गॅस चेक करण्यासाठी. हा बॉवेल साऊंड ऐकण्यासाठी आपण स्टेथोस्कोपचा वापर करतात. आता अजून एक मशीन आहे शुगर चेक करण्यासाठी, ब्लड शुगर चेक करण्यासाठी. ज्यांना डायबिटीस आहे, तुमच्या घरी कोणाला डायबिटीस आहे का? आहे, आपल्या आजी आजोबांना असेल. ओके, शुगर वाढलेले आहे, शुगर कमी झालेली आहे, हे चेक करण्यासाठी आपण शुगरची मशीन वापरतो घरात. निडलने प्रिक मारतो आणि ह्याच्यामधनं आपण ब्लड शुगर चेक करतो. ओके, आता हे सगळे इमर्जन्सी इंजेक्शन आहेत, मेडिसिन. काही पेशंटचं ब्लड प्रेशर लो होतं. आता तुम्हाला याच्यातले इंजेक्शनची नावं काही समजणार नाहीत, ह्याच्यामध्ये सगळी वेगवेगळी इंजेक्शन आहेत. ओके, काही पेशंटला जे वयाने मोठे आहेत त्यांना युरिन फ्रिक्वेंटली होत नाही, त्यांना युरिन होण्यासाठी इंजेक्शन देतात. काहीकांचं बीपी हाय झालेलं आहे, त्यांना कमी करण्यासाठी देतात. काहींचं बीपी लो झालेलं आहे, त्यांचं बीपी वाढवण्यासाठी देतात. काहीकांना ब्रिदिंग डिफिकल्टी होते, त्यांचं ब्रिदिंग प्रॉपरली पॅटर्न नॉर्मल होण्यासाठी आपण इंजेक्शन देतो. हे आहे स्ट्रेचर. स्ट्रेचरचा यूज काय आहे सांगा मला. पेशंटला इथून तिथे शिफ्ट करण्यासाठी, जेव्हा आपण पेशंट घेतो ना स्ट्रेचरवरती, बरोबर, आणि मग नंतर हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी आपण त्या स्ट्रेचरचा यूज करतो. बघितलंय का तुम्ही कधी हॉस्पिटलमध्ये? बघितले की नाही? पेशंटला ट्रॉलीवरनं नेतात ना? ओके, टीवी में देखा था ना, अभी तुमको लाइव दिखा रहे हैं हम लोग. ओके, मम्मी डैडी को बोलने का, अभी हम लोग ने सच्ची में एम्बुलेंस देखा है, हमने टीवी में देखा था, अभी यहाँ पर लाइव देख रहे हैं. ओके, ह्याला काय म्हणतात?
नो, होळी खेळायची पिचकारी, सिरिंज, सिरिंज, इसको इंजेक्शन कहते हैं और इसको सिरिंज कहते हैं. ये इंजेक्शन इसके अंदर डालते हैं और डॉक्टर आपको देते हैं. क्या बोलते हैं? सिरिंज. जब पेशेंट एम्बुलेंस से कहाँ जा रहा होता है, सडनली पेशेंट कार्डियक अरेस्ट में जाता है, पेशेंट कोलैप्स होता है, तब हम लोग ये डिफिब्रिलेटर मशीन यूज करते हैं. पेशेंट को जब ये दिया जाता है, पेशेंट सडनली उठता है. देखा है कभी पिक्चर में? हाँ. पेशेंट के अंदर जान लाने के लिए इसको हम लोग शॉक देते हैं. जब उसको शॉक देते हैं, पेशेंट सडनली जिंदा हो जाता है. Cardiac shock, defibrillator. Okay. Ventilator है. पेशेंट नॉर्मली खुद ब्रीदिंग नहीं करता है तो उसको हम लोग वेंटिलेटर सपोर्ट पे डालते हैं. तो ये मशीन जो है वो पेशेंट को आर्टिफिशियल ब्रीदिंग देता है. इसको ऑक्सीजन कनेक्शन रहता है, जो ऑक्सीजन पेशेंट को आर्टिफिशियल देता है और उसमें ब्रीदिंग पैटर्न कंटिन्यू रखता है. ओके. वेंटिलेटर हॉस्पिटल में देखे होंगे, पेशेंट को पूरे नाक में, मुंह में सब नली डाल के आर्टिफिशियल ऑक्सीजन के ऊपर रहते हैं, तो वेंटिलेटर कहा जाता है. सपोज वेंटिलेटर अवेलेबल नहीं रहेगा, पेशेंट आपके सामने सडन कोलैप्स होता है हॉस्पिटल में, ये सब इमरजेंसी के इक्विपमेंट्स हॉस्पिटल में अवेलेबल रहते हैं, तो हम लोग ये ट्यूब जो रहते हैं, इंडोट्रकियल ट्यूब बोलते हैं इसको, ये ट्यूब पेशेंट के मुंह से डायरेक्ट लंग्स में जाता है आर्टिफिशियल ऑक्सीजन देने के लिए, और इसको हम लोग यहाँ पर कनेक्ट करते हैं. आधा पीस मुंह के बाहर रहता है, आधा पीस अंदर रहता है. यहाँ से हम लोग पेशेंट को ब्रीदिंग देते हैं. देख रहे हो, ऐसे हम लोग पेशेंट को ऑक्सीजन दे के आईसीयू में शिफ्ट करते हैं. किसी को पता है इसको क्या बोलते हैं? क्या कहते हैं इसको? नेबुलाइजर मशीन. क्यों यूज करते हैं पता है? है आपके घर में? ओके. क्यों यूज करते हैं? क्यों यूज करते हैं?
Why do you use it?
Why you using it? Cough. Okay. Nebulizer, छाती में कफ होता है, चेस्ट में कंजेशन रहता है, तब हमको इसको यूज करना है. उसके लिए अलग अलग दवाई रहते हैं, सब पेशेंट के लिए एक जैसा दवाई नहीं रहता है. डॉक्टर प्रिस्क्राइब करते हैं आपका कंडीशन के हिसाब से, तो हम लोग नेबुलाइजर लेते हैं. दूसरा, जिस पेशेंट को अस्थमा रहता है, दमा की शिकायत रहती है, जिसको प्रॉपर ब्रीदिंग डिफिकल्टी, ब्रीदिंग नहीं कर पाते, ब्रीदिंग डिफिकल्टी है, उनको हम लोग नेबुलाइजेशन करते हैं. अभी जो अपने बाहर मैंने ऑक्सीजन बोला था, वो आपको दिखाने जा रही हूँ मैं. हे आहे ऑक्सिजनचं सिलेंडर. ह्याला आपण आपले मशीन, आपला पाईप कनेक्ट करून नाकात लावतो. बघितलं ना तुम्ही? सगळ्यांनी पिक्चरमध्ये बघितलेलं आहे, पण आज आपण समोर बघतोय, राईट? ओके. ॲम्ब्युलन्सला घाबरायचं नाही. ॲम्ब्युलन्स कशासाठी असते? इमर्जन्सी पेशंटला घेऊन जाण्यासाठी. रस्त्याला जर आवाज आला तर रडायचं नाही, त्यांना रस्ता मोकळा करून द्यायचा. ओके, समजतंय? आपली गाडी बाजूला घ्यायची. अजूनही लहान मुलांमध्ये हॉस्पिटलविषयी, डॉक्टर्सविषयी आणि नर्सेसविषयी अशीच भीती आहे. ती थोडक्यात भीती घालवण्याचं आपलं काम होतं. थोडंसं आपण प्रयत्न केलेला आहे. कारण मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये काम करत असते, आम्ही जेव्हा युनिफॉर्ममध्ये मुलांकडे जातो, मुलं आम्हाला बघून अगोदरच घाबरून रडायला चालू करतो. त्यांना माहीत नसते की या येऊन इथे काय करणार आहेत, पण ते अगोदरच रडायला चालू करतात. ह्याच्यानंतर नर्सला, डॉक्टरला घाबरायचं नाही. तुम्हाला काही करत नाही, तुम्हाला बरं करण्याचं काम करतात. ओके, हे काय आहे? Oxygen cylinder. Cylinder याच्याने आपण ही मशीन कनेक्ट करून नाकाला ट्युबिंग लावतो. ओके, तो घाबरायचा नाही. लिसन, ॲम्ब्युलन्स दोन प्रकारामध्ये डिवाइड असतात. एक साधी ॲम्ब्युलन्स असते, ज्याच्यामध्ये फक्त स्ट्रेचर आणि ऑक्सिजन अवेलेबल असतो. साधे जे पेशंट असतात ना, ओबेसिटी असते, पेशंट वॉकिंग करू शकत नाही, ज्यांच्यासाठी हेल्पला कोणी नसतं, मग त्यासाठी आपण साधी ॲम्ब्युलन्स वापरतो. दुसरी ॲम्ब्युलन्स आहे जी कार्डियक ॲम्ब्युलन्स. कार्डियक ॲम्ब्युलन्समध्ये आपण पाहिलं सगळं इमर्जन्सी अवेलेबल आहे. Defibrillator machine, oxygen, monitor screen, बाकी इमर्जन्सी इंजेक्शन, मेडिकेशन आहे त्याच्यामध्ये. तर ते का वापरतो आपण? जो पेशंट कार्डियक अरेस्टमध्ये आहे, प्रॉपर स्वतःहून ब्रिदिंग करत नाही, खूप इमर्जन्सी आहे की त्याला लवकरात लवकर नेऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं आहे, त्याला मेडिकल मॅनेजमेंट झालं पाहिजे, अशासाठी आपण कार्डियक ॲम्ब्युलन्स यूज करतो.
Say, Shreya.
Thank you so much.
Clap hands. All of you clap and say thank you, sister. Say thank you, sister. Thank you. Louder. Louder.
Welcome. कधी तुम्ही मला बोलवा. अजूनही तुम्हाला काही इव्हेंट्स असे काही करायचे असतील, I am ready for that.
Thank you so much.
तर आज मी थोडासा छोटासा प्रयत्न केलेला आहे ह्या सर्व छोट्या मुलांना ॲम्ब्युलन्सविषयी डिटेलिंग देण्यासाठी. तर मला आशा आहे की तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहतील आणि ज्यांना कोणाला ह्याच्याविषयी माहिती नव्हती त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न होता. So thank you so much तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.
And CBSE started in 2019. Our school is very well known for all the activities it conducts. We even have, in between of the year, we have fire services, firefighters who come here and give a display of all the different types of equipments that they have. We also have different activities such as throughout the year, we have got skating, we've got cooking activities, we've got stitching. Then there is Mallakhamb that the SSC also has. So there are very various activities. So it's been right from the start that it's not just now when the NEP has come into actual force, but right from the beginning, our school has always focused. The motto, in fact, of our school is total education.